मित्रांनो, तब्बल बारा वर्षानंतर बैलगाडा शर्यतींना परवानगी मिळाली. आत्ताच्या या चालू हंगामातील निंबाळकर सरांच्या सर्जा आणि सुंदरने एकावरती एक फायनल मारल्या. निंबाळकर सरांच्या सर्जा तर चालू सीझनचा बादशाह ठरला. या चालू सीझनमध्ये सर्वात मोठा व्यवहार हा या सर्जाचाच झाला होता. पण ही सुंदर आणि सर्जाची जोडी निंबाळकर सरांच्या दावणीला कशी आली आणि वर्षा दीड वर्षात रणजीत निंबाळकर सर कसे फेमस झाले हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा शर्यतींची बंदी उठल्यानंतर एक आदत आणि एक बैल अशा प्रकारच्या शर्यतींना सुद्धा सुरुवात झाली होती आणि यामधूनच आपल्या दावणीला सुद्धा एक आदत आणि एक बैल असला पाहिजे म्हणून रणजीत निंबाळकर सर एका चांगल्या आदत बैलाच्या शोधात होते आणि त्यांचा शोध थांबला तो अखेर सुंदरजवळ येऊन. जातीवंत खिल्लार जातीचा हा सुंदर बैल त्यांनी माळशिरसच्या पाटलांकडून एकवीस लाख अकरा हजार रुपयांना खरेदी केला होता. गेल्या सहा महिन्यामध्ये सुंदरने अनेक मैदानं मारली होती. सुंदर आणि सर्जाने महाराष्ट्रातील अनेक मैदानं गाजवली होती. आत्ताच झालेलं अंगापूरचं मैदान देखील सुंदरने गाजवले होतं आणि त्यामुळेच महाराष्ट्रभर सुंदर हा चर्चेत आला होता. सुंदर सर्जाची जोडी असेल, सुंदर Mathur ची जोडी असेल, अशा अनेक नामवंत बैलांसोबत सुंदरचा पेहरा झाला होता. सुंदर हा हिंदकेसरी झाला होता आणि म्हणूनच रणजीत निंबाळकर सरांचा सुंदर हा फेमस झाला होता. सर्जाबद्दल तर काही सांगायची गरजच नाही. सर्जाची खरेदी ही विक्रमी खरेदी ठरली होती. सर्जा हा बैल निंबाळकर सरांनी गौतम काकडे यांच्याकडून खरेदी केला होता. सर्जाचा व्यवहार हा एकसष्ट लाख रुपयाला झाला होता. गौतम काकडे यांनी ज्यावेळेस बैलगाडा क्षेत्रातून निवृत्ती जाहीर केली होती त्यावेळेस रणजीत निंबाळकर सरांनी सर्जा हा बैल आपल्या दावणीला आणला होता. सर्जा या बैलाचा जन्म हा सातारा जिल्ह्यातील बनवडी गावच्या विश्वास यादव यांच्या घरच्या गाईच्या पोटी झाला होता. सर्जा हा प्युअर खिलारी जातीचा पांढरा शुभ्र आणि दिसायला देखणा बैल. सर्जानं मारलेली मैदानं सांगायची म्हटलं तर अजितदादा केसरी मैदान, पार्थदादा केसरी मैदान, कोरेगाव, खटाव अशी नामांकित मैदानं त्यानं मारली होती. त्याचा पेहरा झाला होता तो म्हणजे मोहिल शेठ धुमाळ यांचा bakasur, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बब्या, भारत केसरी बैजा अशा नामवंत बैलांसोबत त्याचा पेहरा झाला होता. सर्जा आणि सुंदर या दोन बैलांमुळे रणजीत निंबाळकर सरांचं नाव देखील फेमस झालं होतं. पण इथून पुढं आपल्याला हे नाव मैदानात ऐकायला भेटेल की नाही माहिती नाही, पण सुंदर आणि सर्जा रणजीत निंबाळकर सरांचं नाव अजून मोठं करतील एवढीच अपेक्षा. तुम्हाला या दोन बैलांबद्दल काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.